या ठिकाणी घेतलेले आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संस्थेचे पत्की साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमात अध्यक्षस्थान स्वीकारावं.
स्पर्धक, त्याबरोबर शिक्षक आणि पालक, आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. महात्मा गांधी म्हटलं की जगाचा सर्व आदर्श असं त्यांचं एकाच शब्दात वर्णन करता येईल. आणि त्यांची जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती आम्ही दरवर्षी साजरी करीत असतो. या जयंतीला प्रगतशील ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष पत्की साहेब आम्हाला लाभले, आम्ही आमचं भाग्य समजतो. या ठिकाणी या स्पर्धेचं परीक्षण करणारे परीक्षक महाशय नंबर 1 आहे आमचे मित्र श्री एल ए आलोने, निवृत्त मुख्याध्यापक, जिल्हा परिषद. त्याचप्रमाणे चिंचोलकर मॅडम नंबर 3, साने, हा, साने मॅडम. या तीन परीक्षकाच्या मूल्यमापातून तुमचे संभाषण, हावभाव आणि विचाराचं टिपण होणार आहे. तरी मी त्यांचे पण या प्रसंगी स्वागत करतो आणि आभार आणि अभिनंदन करतो. या ठिकाणी आपण सर्वजण आलात तर पहिल्या सत्रामध्ये मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. यानंतर आपल्या स्पर्धेचं जे उद्घाटन आहे ते दीप प्रज्वलन करून आणि आपल्या ज्या प्रतिमा आहेत महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांना स्वागत करून, त्यांना प्रणाम करून दीप प्रज्वलन केलं जाईल. तरी मी अध्यक्ष जिल्हा पेन्शन असोसिएशनचे सबनीस साहेब, कार्याध्यक्ष जाधव साहेब, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्की साहेब यांना विनंती करतो की आपण सर्वजण व्यासपीठावरील खाली प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करावं, ही सर्व व्यासपीठातील मान्यवरांना नम्र विनंती.
मी जिल्हा पेन्शनर असोसिएशन संघटनेचा अध्यक्ष आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष आहे. दरवर्षीप्रमाणे 2 ऑक्टोबर मुलांची स्पर्धा आम्ही आयोजित करतो आणि याला चांगला प्रतिसाद असतो. चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं जातं आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही हा घेतो. तसाच आमचा ज्येष्ठ नागरिक दिन हा साजरा करतो आम्ही. 2 ऑक्टोबर हा कार्यक्रम आहे. त्यानंतर तुमचा पेन्शनर डे हे 17 डिसेंबर हा पेन्शनर डे दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. विविध उपक्रम आम्ही राबवतो. जी आमची आज संख्या आहे 9000 पेन्शनर, त्याच्यामध्ये शिपायापासून कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर, सगळ्या विविध याचे खात्यातले लोक या ठिकाणी आहे. सगळ्याचा सहभाग असतो. माझ्या कार्यकारिणीचा पण खूप सहभाग असतो. कार्याध्यक्ष विलास जाधव, सचिव नामदेवराव घुगे, त्यानंतर <clears throat> कोषाध्यक्ष अमृतकर साहेब, या सर्व लोक मला टीम मदत करते म्हणून हे कार्यक्रम मी चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो. धन्यवाद.
विषय ठेवलेले होते. आजची स्त्री सुशिक्षित आहे परंतु सुरक्षित नाही. त्याचप्रमाणे वाचन संस्कृतीचे महत्त्व आणि तिसरा विषय आहे स्वातंत्र्य लढ्यातील महात्मा गांधींचे योगदान आणि चौथा विषय आहे लालबहादूर शास्त्री व्यक्ती आणि कार्य, असे चार विषय ठेवलेले आहेत.
हे चार विषय मुलांना दिले.
आणि याच्यामध्ये किती स्पर्धकांनी भाग घेतला?
हा, यामध्ये 30 ते 40 स्पर्धकची नावं आलेली आहेत.
शाळा
30 शाळेला आम्ही पत्र दिले होते. निवडक शाळा आम्ही दरवर्षी निवडल्या जातो आणि त्यातून विद्यार्थी येतात. 50 ते 60 विद्यार्थी दरवर्षी प्रमाणे येत असतात आणि आपले विचार मांडतात.
आज स्पर्धकांना पारितोषिक वगैरे देण्यात येते?
हा,
हा, पारितोषिक दिले जाते. पहिलं पारितोषिक 900 रुपये आणि हा 1000 रुपये आणि
1000 रुपये पहिलं पडते, दुसरं 900, तिसरं 700 आणि उत्तेजनार्थ 500 500.
उत्तेजना 500.
मोमेंटो, त्याच्याबरोबर प्रमाणपत्र हे दिले जाते.
याचा उद्देश काय आहे नेमका?
उद्देश म्हणजे शाळेतल्या मुलांना तेवढं हे स्पर्धेमध्ये प्रोत्साहन मिळतं आणि त्यांना याच्यामध्ये हा
संभाषण कला, विचार स्वातंत्र्य अभिव्यक्ती करण्याची त्यांना एक सुप्त गुणाला वाव दिली जाते.
आपलं नाव?
मी नामदेव घुगे, सचिव, जिल्हा पेन्शन असोसिएशन, संभाजीनगर.
मी वसंत सबनीस,
एक मिनिट, एक मिनिट.
वसंत सबनीस, अध्यक्ष, जिल्हा पेन्शनर असोसिएशन तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
संस्थेचे अध्यक्ष पत्नी साहेब यांना मी विनंती केली की आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन तुमच्या हस्ते करा, तर त्यांनी ताबडतोब काही विचार न करता होकार दिला आणि म्हणून त्यांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जिल्हा पेन्शन असोसिएशन तर्फे हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. पुन्हा त्यांनी आम्हाला अशी संधी द्यावी असं मी त्यांना सुचवतो आणि धन्यवाद देतो.
आणि सर्व विद्यार्थी, परीक्षक आणि सर्व बंधू भगिनी, आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणेच 2 ऑक्टोबर रोजी जिल्हा पेन्शनर असोसिएशनतर्फे शालेय वक्तृत्व स्पर्धा जे घेतले जातात त्यानिमित्त शालेय वक्तृत्व स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि जिल्हा पेन्शन असोसिएशनचा हा उपक्रम जो स्तुत्य असा उपक्रम चालू आहे त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दिया, तूने वतन के राह में सब कुछ लुटा दिया, मांगा ना कोई तख्त ताज लिया, सबको अमृत दिया मगर खुद जहर पिया. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आंधी से भी जलती रही गांधी तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान असलेले मान्यवर व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज महात्मा गांधीजींबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. महात्मा गांधी हा शब्द आपल्या कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व त्यांच्या आईचे नाव पुतळीबाई असे होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे माध्यमिक शिक्षण पोरबंदर येथे झाले व राजकोटमध्ये त्यांचे माध्यमिक शिक्षण व वकिलीचे शिक्षण इंग्लंड येथे झाले. त्यावेळी भारतामध्ये इंग्रजांचे राज्य होते. ते भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. या अन्यायाविरुद्ध महात्मा गांधीजींनी लढण्याचे ठरवले होते. महात्मा गांधीजींनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर करून तेथील लोकांना, भारतीयांना न्याय मिळवून दिला. 1993मध्ये वकिलीच्या कामानिमित्त महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकामध्ये गेले होते. तेथे हिंदू लोकांना गुन्हेगारसारखे वागवले जाई. त्यांचा जागोजागी अपमान केला जाई. या अन्यायाविरुद्ध महात्मा गांधींनी सत्य
आज 2 ऑक्टोबर आपले बापू.